1,25,000 लाडक्या बहिणींचा लाभ थांबवण्याची शिफारस ही आता करण्यात आली आहे. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये 1,33,335 लाडक्या बहिणींचे अर्ज हे तपासण्यात आलेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या 40,228 महिलांना अपात्र करण्याची शिफारस करण्यात आली आहे.
आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, 26 लाख असे अकाउंट सापडलेले आहेत, वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे हे अकाउंट बंद केले जातात.
आता महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक दुःखद बातमी समोर आली आहे. आता ऑक्टोबर महिन्यापासून या 10 जिल्ह्यात पैसे बंद करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी एक नवीन GR काढलेला आहे, ज्यामध्ये आता 36 जिल्ह्यापैकी या 10 जिल्ह्यात लाभ बंद करण्यात आलेला आहे. आता इथून पुढे 36 जिल्ह्यापैकी फक्त 26 जिल्ह्यामध्येच हप्त्याचं वाटप होणार आहे. 10 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होणार आहे. आता ज्या बहिणी या अपात्र 10 जिल्ह्यामध्ये राहत असतील त्यांचे सगळ्यांचे लाभ बंद होणार. आता या 10 जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींना 1500 रुपये मिळणार नाही. या 10 जिल्ह्यात राहणाऱ्या महिलांनी आता पैशाची वाट पाहू नका असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. हे 10 जिल्हे योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. आता जर तुम्ही या 10 जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहू नका, कारण की सरकारकडून या 10 अपात्र केलेल्या जिल्ह्यांची यादी ही आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. मग कोणते कोणते 10 जिल्हे अपात्र करण्यात आलेले आहे आणि कोणत्या फक्त 26 जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलेले आहे, या सगळ्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहोत. पहा, जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल, म्हणजे ज्या 10 जिल्ह्यांना अपात्र केलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची वाट बघू नका, कारण की इथून पुढे तुम्हाला कोणतेच पैसे मिळणार नाही, तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण की 10 जिल्ह्यांची नावे GR मध्ये देखील आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी या जिल्ह्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. जर तुमचा जिल्हा या 10 जिल्ह्यांपैकी असेल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहण्याची गरज नाही. चला आता आपण पाहूयात कोणते कोणते 10 जिल्हे आहेत की जिथे आता लाभ बंद करण्यात आलेले आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राहत आहात? तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता पाहणार आहोत कोणते 10 जिल्ह्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे, राज्य शासनाने हा कडक निर्णय का घेतलेला आहे, मग कोणत्या 26 जिल्ह्यात लाभ येणार आहे आणि कोणत्या 10 जिल्ह्यात बंद होणार आहे. पहा, सरकारनं यावेळेस एक अतिशय वेगळ्या पद्धतीची नियमावली लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये 5 ते 6 प्रकारच्या अशा लाडक्या बहिणी आता घेतलेल्या आहे की ज्यांना ऑक्टोबरपासून पुढचे सगळे हप्ते आता बंद होणार आहे. सप्टेंबरपर्यंत हप्ते आलेले आहेत, त्यामुळे मी खुश झाल्या होत्या, पण आता इथून पुढे 10 जिल्ह्यात कोणत्याही बहिणींना पैसे मिळणार नाही. पहा, 5 ते 6 प्रकार असे बहिणींचे त्यांनी पाडलेले आहेत, त्यांना इथून पुढे कुठल्याही प्रकारचा लाभ आता मिळणार नाही. सरकारने हा सगळ्यात मोठा आणि अतिशय कडक निर्णय हा घेतलेला आहे. मग हा निर्णय घेण्यामागचा काय अर्थ आहे, कोणत्या 5 ते 6 प्रकारच्या बहिणी आहेत त्यांचा लाभ आता बंद होणार आहे, कोणत्या 10 जिल्ह्यातील सगळ्या महिला आता अपात्र होणार आहे, पहा सगळी माहिती आपण सविस्तर घेतो आहोत. पहा, लाडक्या बहिणींसाठी ही आतापर्यंतची सगळ्यात वाईट बातमी असणार आहे.
ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता येणार की नाही अशी चर्चा होतच होती, पण लगेच सरकारने GR काढला आणि GR मध्ये सांगितलं 10 जिल्ह्यांमध्ये हप्ता कायमचा बंद करण्यात येणार आहे. 5 मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला, ज्याचा GR देखील पुढे दाखवणार आहोत. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता सगळ्यात क्रांतिकारी आणि धक्कादायक निर्णय घेण्यात आला. 10 जिल्हे आता यादीमधून डायरेक्ट कट करण्यात आलेले, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात मोठा घोटाळा झालाय. सरकारच्या माध्यमातून या घोटाळ्यामुळे सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी 5 मिनिटापूर्वी हा निर्णय सांगितला. हा निर्णय खूप मोठा आहे, कारण की घोटाळा त्यापेक्षा मोठा जो आहे तो दिसून आलेला आहे. तुम्ही बातम्या सुद्धा ऐकल्या असतील, लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर मोठे घोटाळे समोर येत आहेत आणि त्याच अंतर्गत हा सगळ्यात मोठा घोटाळा समोर आलेला आहे. त्यामुळे 10 लाख लाडक्या बहिणी आज सकाळीच अपात्र केल्या होत्या. त्यानंतर 10 जिल्ह्यांचा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. आता या 10 लाख बहिणी अशा आहेत की ज्यांना ऑक्टोबरपासून पुढचे कोणतेच हप्ते मिळणार नाही, हे स्पष्ट आता सरकारनं सांगून दिलंय. तुम्ही अजिबात वाट बघू नका. जर तुम्ही या 10 जिल्ह्यात राहत असाल, या 10 अपात्र झालेल्या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला ऑक्टोबरचे, नोव्हेंबरचे, डिसेंबरचे म्हणजे इथून पुढचे कोणतेच हप्ते येणार नाही. जर तुमचे मागचे हप्ते जमा झाले असतील तर ते देखील वसूल होऊ शकतात. त्यामुळे इथून पुढे कधीही 10 जिल्ह्यात ऑक्टोबरचा, नोव्हेंबरचा म्हणजे कुठलेही 1500 रुपये आता येणार नाही असं सांगण्यात आलंय. पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतःची अतिशय दुःखद आणि कडक घोषणा करून टाकलेली आहे. त्याचं कारण सुद्धा आता त्यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्ट सांगून दिलेलं आहे की कोणत्या 10 जिल्ह्यात लाभ बंद होणार आणि कोणत्या 26 जिल्ह्यात सुरू राहणार आहे. लक्षपूर्वक ऐका. सरकारच्या एक महत्त्वाची बातमी निदर्शनास आली. पूर्वी काय होत होतं, लाडक्या बहिणी ज्यांचे पैसे म्हणजे ज्यांचा उत्पन्न जास्त होतं, ज्यांच्या घरात चांगलं उत्पन्न येत होतं, चांगलं इन्कम येत होतं, अशा बहिणी लाभ घेत होत्या. पण ते तर एक प्रश्न होतात, पण दुसरा सगळ्यात गंभीर प्रश्न असा लक्षात आलाय की पुरुषांनी लाभ घेताय. लक्षात घ्या, 14,000 पुरुषांनी लाडकी बहीण योजनाच्या महिलांच्या नावावर अशा प्रकारे फॉर्म भरले की त्यांनी महिलांचं नाव वापरलं. आता बऱ्याचशा पुरुषांचे नाव कसे महिलांसारखे, म्हणजे महिलां पुरुषांचं नाव एकत्र असतं. आता किरण हे असं नाव आहे की जे महिलांना असू शकतं आणि पुरुषांना असू शकतं. तर अशा प्रकारचे ज्या ज्या पुरुषांचे नाव होते त्यांनी काय केलं, नाव तेच ठेवलं पण आपला फोटो बदलला आणि फोटोमध्ये हे करून 14,000 21,000 पुरुषांनी त्या ठिकाणी एक प्रकारे लाभ घेतल्याचा समजला. एक प्रकारे त्यांनी लाभ आपल्या खात्यावर त्या ठिकाणी फसवणुकीने घेतल्याचं लक्षात आले. आकडा हा 14,000 वाढून 21,000 झाला होता. आता या 21,000 पुरुषांवर ज्या खोट्या महिला आहेत असं दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात आली आणि या कारवाईमुळे 10 जिल्ह्यांचा डायरेक्ट पेंडिंग हप्ता आता पडणार आहे. 10 जिल्ह्यामध्ये आता हप्त्याचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावर होणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये असल्याबद्दलचे खोटे कागदपत्र त्यांनी वापरून लाभ घेतला, सरकारच्या लक्षात आलं. त्यामुळे 10 जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया आता इथून पुढे पाठवण्यासाठी सरकार आता विचार करते. 10 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अशा प्रकारच्या फसवणुका सापडलेल्या आहेत, त्यामुळे हे सगळं आता होल्डवर ठेवण्यात आलं. त्यामुळे तुम्ही जर 10 जिल्ह्यामध्ये राहत असाल तर वाट पाहू नका. जोवर हे प्रकरण क्लिअर होत नाही, जोपर्यंत हे लाभार्थी सगळे समोर पुढे येत नाही, जोपर्यंत सगळी पडताळणी होत नाही, तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे 10 जिल्ह्यांची यादी सरकारनं प्रकाशित केली आहे की 10 जिल्ह्यात आता वाट पाहू नका. पहा, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या जिल्ह्यांना वगळण्यात आलेलं आहे, काय GR मध्ये सांगितलं आहे, सगळं तुम्हाला अपडेट आता वाचून दाखवणार आहे. 5 ते 6 प्रकारच्या लाभार्थी अशा महिला सापडल्या की ज्यांचे 1500 रुपये बंद होणार. आता पहिलं काय, जो पुरुष आहे तो 100% कट होणार आहे, म्हणजे तो कोणत्याच परिस्थितीमध्ये त्याला 1500 रुपये मिळणार नाही. मुख्यमंत्री म्हणाले पुरुषांसाठी योजना आहे, त्याचा लाभ तुम्ही घ्या, महिलांच्या पैशावर डल्ला कशाला मारता, असं तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं आहे. आता त्यांचे पैसे तर जप्त केले जाणारच आहे, पण यासोबत त्या पुरुषांना कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. त्या पुरुषाच्या घरात असणाऱ्या कोणत्याही महिलेला इथून पुढे लाभ मिळणार नाही. आणि अशा प्रकारे त्या 10 जिल्ह्यामध्ये तो लाभ जो आहे तो आता बंद होण्याच्या मार्गावर सुरू झाला. मग आता तुम्ही आता अशी त्या ठिकाणी हे करा, प्रार्थना करा की या 10 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा नसावा. तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता पहा, तुम्ही जर या 10 जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता तुम्हाला जर अजूनही सप्टेंबरचे पैसे भेटले नसतील तर कदाचित या 10 जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर लागला असेल किंवा तुम्हाला जून, जुलै, ऑगस्टचे पैसे भेटले नसतील तर 100% तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील अशाच प्रकारची फसवणूक झालेली आहे. म्हणून सरकारनं तो जो लाभ आहे तो त्या ठिकाणी होल्डवर ठेवलेला आहे. आता बँकांमध्ये तपासणी सुरू आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये तपासणी सुरू आहे, सगळीकडे तपासणी सुरू आहे आणि याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं फायनल होईल तेव्हा सगळा लाभ त्या ठिकाणी मिळेल. तसेच ज्या बहिणी खरोखर गोरगरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, त्यांनाच हे पैसे मिळणार. तसेच लाडकी बहीण योजनेची KYC ज्यांनी केलेली नाही आहे त्यांचं आता इथून पुढे अवघड त्या ठिकाणी होणार आहे. अशा भरपूर लाडक्या बहिणी होत्या की ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, कुणीतरी त्यांच्या घरात सरकारी नोकरीला आहे किंवा कुणीतरी पेन्शन घेत आहे, तर अशा प्रकारच्या महिलांचे देखील नावे आता काढण्यात येणार आहे. पहा आता अपात्र जिल्हे, आता हे जिल्हे खरं तर अपात्र नाही आहेत, तर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम आढळून आले, ज्यामुळे त्यांचा हप्ता आता होल्डवर ठेवण्यात येणार आहे, त्यांचा हप्ता आता प्रलंबित होणार आहे. पहिला जिल्हा अकोला जिल्हा आहे. पहा, अकोला जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर कदाचित तुम्हाला हप्ता यायला पुढचा उशीर होणार आहे. त्यानंतर परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यामध्ये देखील हप्ता होल्डवर ठेवला गेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये हप्ता त्या ठिकाणी लेट होणार आहे. वाशिम जिल्हा आहे, त्यानंतर धुळे, त्यानंतर नंदुरबार जिल्हा आहे, त्यानंतर पालघर आहे, त्यानंतर जालना आहे, बीड आहे. तर या जिल्ह्यामध्ये जवळपास आता हप्ता यायला प्रचंड उशीर होऊ शकतो. तुम्हाला पुढचा हप्ता पेंडिंग दाखवेल, तुम्ही ऑनलाईन जरी चेक केलं तर पेंडिंग दाखवणार आहे. आता हा खरं तर तुमच्यावर अन्याय नाही आहे, पण सरकारला आता थोडासा वेळ याच्यामध्ये सापडण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.